आजची रात्र काळोखी आहे. बाहेर पाऊस कोसळतोय. अशाच एका रात्री मी जे अनुभवलं ते सांगताना अजूनही माझ्या अंगावर काटा येतो. माझं नाव सोमेश. मी लातूरजवळच्या मुरुड गावात राहतो. एक सामान्य माणूस, ज्यानं कधी भूतं-खेतं या गोष्टींवर विश्वास ठेवला नव्हता. पण काही महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेनं माझं आयुष्यच बदलून टाकलं. माझ्या गावाबाहेर एक तलाव आहे. लोक त्याला काळा तलाव म्हणतात. वर्षानुवर्षे त्या तलावाबद्दल विचित्र कथा ऐकत आलो आहोत. पण मी नेहमी या गोष्टीकडे हसून दुर्लक्ष करायचो. माझ्या आईने बऱ्याचदा सांगितलं, त्या तलावाजवळ कधीच जाऊ नकोस. पण मी ऐकलं नाही आणि त्याचं मूल्य मला माझ्या सर्वात जवळच्या मित्राच्या रूपात मोजावं लागलं. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे लातूरजवळच्या मुरुड गावात सोमेश याने अनुभवलेली एक सत्य घटना. एक अशी घटना जी तुमच्या रात्रीच्या झोपेचा बळी घेऊ शकते. कथेला सुरू करण्याअगोदर आपल्या सर्व जुन्या सबस्क्रायबर्सचे मनापासून आभार. तुम्ही कोणत्या गावामधून ही कथा ऐकत आहात ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही इथे नवीन असाल तर अशाच आणखी मनोरंजक आणि भीतीदायक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. आदित्य माझा बालपणीपासूनचा मित्र. आम्ही एकाच शाळेत शिकलो, एकत्र खेळलो, एकमेकांच्या घरी जेवलो. त्यांचं हसणं, त्याची मस्करी, त्याच्यासोबतच्या गप्पा सगळं आठवलं की अजूनही डोळे पाणावतात. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा शेतं हिरवीगार व्हायची तेव्हा आम्ही दोघं गावाबाहेर फिरायला जायचो. पण मला माहीत नव्हतं की एक दिवस हीच आमची आवडती जागा आमच्या मैत्रीचा शेवट करणार आहे. पावसाळ्याचे ते दिवस, आदित्यचं अचानक बदललेलं वर्तन आणि मग एका रात्री त्या तलावाजवळ घडलेली ती भयानक घटना, ज्याने माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. गावाच्या पूर्वेला जवळपास 2 किलोमीटरवर अंतरावर तो तलाव आहे. जुन्या काळापासून त्या तलावाला काळा तलाव म्हणतात. तलावाच्या काठावर शेकडो वर्ष जुनी वडाची झाडं आहेत. त्यांच्या मुळ्या पाण्यात विचित्रपणे पसरलेल्या आहेत, जणू काही त्यांनी पाण्याखाली कोणाला तरी पकडून ठेवलंय. माझे आजोबा सांगायचे की हा तलाव इंग्रजांच्या काळात बांधला गेला. त्यावेळी शेकडो मजूर काम करत होते. एके दिवशी अचानक पाऊस आला. तलावाच्या मातीचा बांध फुटला आणि अनेक मजूर त्या चिखलात गाडले गेले. त्यांचे मृतदेह कधीच सापडले नाहीत. लोक म्हणतात की आजही पावसाळ्यात त्या मजुरांचे आत्मे तलावाभोवती भटकत असतात. पण ही फक्त सुरुवात होती. त्यानंतर दर पावसाळ्यात त्या तलावात एक ना एक बळी घेतला.
कधी एकदा शेतकरी, कधी गुरं चरणारा मुलगा, कधी रस्ता चुकलेला प्रवासी. सगळ्यांचा शेवट एकच, त्या काळ्या पाण्यात. आणि विचित्र म्हणजे प्रत्येक वेळी मृतदेह सापडायचा तो एकाच जागी, तलावाच्या मध्यभागी, जिथे ते जुने वडाचे झाड आहे. माझी आजी सांगायची की त्या तलावाचं पाणी वेगळं आहे. ते नेहमी काळसर दिसतं, कधीच स्वच्छ नाही. पावसाळ्यात तर ते अजूनच काळं होतं. पण त्यापेक्षा भयानक गोष्ट म्हणजे त्या पाण्याकडे पाहिल्यावर माणसाला त्यात उतरावंसं वाटतं. जणू काही ते पाणी बोलावतंय, आमंत्रण देतंय. गावातल्या वयस्कर लोकांकडून ऐकलेल्या कथा आठवतात. ते सांगतात की पूर्वी एक साधू या तलावाच्या काठावर राहायचा. तो म्हणायचा की या तलावात एक प्राचीन शक्ती वास करते. ती शक्ती पावसाळ्यात जागी होते. तिला नवं रक्त हवं असतं. म्हणूनच दरवर्षी पावसाळ्यात कुणी ना कुणी या तलावात बुडतं. माझी आई लहानपणापासून सांगत आली, सोमेश, त्या तलावाजवळ कधीच जाऊ नकोस. तिथल्या पाण्यात काहीतरी आहे. ते पाणी लोकांना स्वतःकडे ओढतं. एकदा का त्या पाण्याकडे पाहिलंस की मनाला त्या तलावात उतरण्याची आस लागते. मग माणूस स्वतःच्या पायाने त्या पाण्यात जातो आणि परत कधीच येत नाही. गावातले लोक सांगतात की रात्रीच्या वेळी त्या तलावाकडून विचित्र आवाज येतात. कधी रडण्याचा आवाज, कधी हसण्याचा, कधी कुणीतरी मदतीसाठी हाक मारत असल्याचा. पण तिथं गेलं की कुणीच दिसत नाही. फक्त ते काळं पाणी आणि त्या पाण्यावर तरंगणारी धुकं. पावसाळ्यात तर परिस्थिती आणखीनच भयानक होते. ढगांचा गडगडाट, विजांचा लखलखाट आणि त्यामध्ये तो तलाव अजूनच काळा, अजूनच भयानक वाटतो. लोक म्हणतात की पावसाळ्यात त्या तलावाचं रूपच बदलतं. पाणी उसळतं, उफाळतं, जणू काही त्यात कोणीतरी वर येण्याचा प्रयत्न करत असतं. मी या सगळ्या गोष्टींवर कधीच विश्वास ठेवला नाही. माझ्यासाठी या सगळ्या अंधश्रद्धा होत्या, जुन्या काळातल्या भाकड कथा होत्या. पण आता आता मला कळतंय की प्रत्येक कथेमागे काहीतरी सत्य असतं आणि काही सत्य इतके भयानक असतात की त्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण जातं. काही महिन्यापूर्वी मी स्वतः जे अनुभवलं त्यानंतर मला कळलं की तो तलाव, ते काळं पाणी, त्यात लपलेलं भयानक सत्य, हे सगळं खरं आहे आणि त्याची किंमत मला माझ्या जिवलग मित्राच्या रूपात मोजावी लागली. त्या दिवशी पावसाची रिमझिम सुरू होती. आकाशात काळे ढग दाटून आले होते. सकाळपासून माझं मन अस्वस्थ होतं. आदित्यचा फोन लागत नव्हता. त्याच्या घरी जायचं ठरवलं. त्याच्या घरात दारात पोचलो तेव्हा त्याची आई दारातच उभी होती. तिचा चेहरा चिंताग्रस्त दिसत होता. डोळे रडून सुजले होते. मला पाहताच ती म्हणाली, सोमेश, आदित्य काल रात्रीपासून घरी आला नाही. माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. आदित्य?
रात्रभर घरी नाही? हे शक्य नाही. तो असा कधीच करत नाही. त्याचे वडील पोलीस स्टेशनला जाऊन आले होते. गावातल्या सगळ्या मित्रांना फोन केला होता, पण कुठेच त्याचा पत्ता नव्हता. आदित्यच्या खोलीत गेलो. त्याचं बेड अस्ताव्यस्त होतं. टेबलावर त्याची डायरी उघडी पडली होती. शेवटच्या पानावर त्याने काहीतरी लिहिलं होतं. तो आवाज रोज रात्री तलावाकडून येतो. कुणीतरी मला बोलावतंय. माझ्या अंगावर काटा आला. गेल्या काही दिवसात आदित्य खूप बदलला होता. रात्री झोपत नव्हता. एकटाच काहीतरी पुटपुटत बसायचा. मी विचारलं की सांगायचा, तू समजणार नाही सोमेश, त्या तलावातलं पाणी ते मला बोलावतंय. गावातल्या काही लोकांनी सांगितलं की त्यांनी आदित्यला काल रात्री तलावाच्या दिशेने जाताना पाहिलं होतं. त्यांचं चालणं विचित्र होतं. जणू काही तो झोपेत चालतोय किंवा कुणीतरी त्याला ओढत नेतंय. त्या तलावाकडे जाऊ नको सोमेश, आदित्यची आई माझा हात पकडून म्हणाली. तिथे काहीतरी वाईट आहे. मला माझा मुलगा परत हवाय. पण मी माझ्या मित्राला एकटं सोडू शकत नव्हतो. त्या तलावाकडे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण त्यावेळी मला माहीत नव्हतं की मी घेतलेला हा निर्णय माझ्या आयुष्यातला सगळ्यात भयानक निर्णय ठरणार आहे. त्या रात्री मी एकटाच तलावाकडे निघालो. आकाशात काळे ढग दाटून आले होते. पाऊस मुसळधार कोसळत होता. गावातली दिवाबत्ती मागे पडली तसा अंधार दाट होत गेला. माझ्या हातातल्या मोबाईलचा टॉर्चचा प्रकाश त्या काळोखात क्षीण वाटत होता. वाटेतला चिखल माझ्या पायांना चिकटत होता. प्रत्येक पाऊल टाकताना असं वाटत होतं की कुणीतरी मला खाली ओढतंय. वारा जोरात सुसाट सुटला होता. झाडांच्या फांद्या एकमेकींवर आदळत होत्या. त्यांचा आवाज मानवी किंकाळ्यांसारखा भासत होता. तलावाजवळ पोचलो तसा पाऊस अचानक थांबला. एक विचित्र शांतता पसरली. फक्त दूरवर कुठेतरी घुबडाचा आवाज येत होता. तलावाचं पाणी अंधारात काळं लोहासारखं भासत होतं. त्यावर पांढरी धुकं तरंगत होती. मी टॉर्च तलावाकडे वळवला. पाण्याचा पृष्ठभाग स्थिर होता, काचेसारखा. पण त्याखाली काहीतरी हलत होतं. माझं हृदय धडधडू लागलं. तोंड कोरडं पडलं. आदित्य, मी हाक मारली. माझा आवाज त्या शांततेत विचित्र वाटला. एक क्षण गेला, दोन क्षण गेले आणि अचानक पाण्यातून बुडबुडे वर आले. पाणी हलू लागलं आणि मग एक हात वर आला. मानवी हात, चिखलाने माखलेला, निळा पडलेला हात. त्याची बोटं विचित्रपणे वळली होती. तो हात हवेत तरंगत होता, जणू कुणाला तरी बोलावतोय. माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. मी मागे पडलो, पण माझ्या पायाला काहीतरी थंडगार स्पर्श झाला. खाली पाहिलं तर चिखलातून एक चेहरा वर येत होता. आदित्यचा चेहरा. पण तो आदित्य नव्हता. त्याचे डोळे पांढरे होते, रक्तशून्य. त्याचा चेहरा विकृत झाला होता. त्याची त्वचा निळी पडली होती, सुरकुतली होती. सोमेश, त्याचा आवाज पाण्याखालून येत होता, गुरगुरण्यासारखा.
मला वाचव सोमेश, मला एकटं सोडू नकोस. मी पळण्याचा प्रयत्न केला, पण माझे पाय चिखलात रुतले होते. आदित्यचे ओले थंड हात माझ्या पायांना विळखा घालत होते. त्याची नखं माझ्या मांसात रुतत होती. तलावातून आणखी हात वर येऊ लागले. काळे चिखलाने माखलेले हात. त्यांची बोटं माझ्या दिशेने पसरली होती. पाण्यातून विकृत चेहरे वर डोकावू लागले. त्यांचे पांढरे डोळे माझ्याकडे रोखले होते. आणि मग तलावातून एक भयानक हसू ऐकू आलं. नवीन बळी मिळाला. अंगातल्या सगळ्या शक्तीनिशी मी स्वतःला सोडवलं. माझे बूट चिखलात रुतले, पण मी त्याच्यातून पाय काढून पळालो. मागून ते भयानक हसू येत होतं. आदित्यचा आवाज येत होता, सोमेश, परत ये, मला एकट्याला सोडून जाऊ नको. मी थांबलो नाही, पळत सुटलो. अंधारातून, पावसातून, चिखलातून जीव मुठीत धरून पळत राहिलो. मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. त्या रात्री मी कसा घरी पोचलो मला आठवत नाही. सकाळी जाग आली तेव्हा मी ताप आणि थरकापाने फणफणत होतो. माझ्या पायांवर खरचटलेले वळ होते, बोटांच्या नखांचे चिन्ह. दुपारी गावात एकच गलका झाला. तलावात एक मृतदेह सापडला होता. पोलिसांनी येऊन मृतदेह बाहेर काढला. तो आदित्यचा होता. त्याचा चेहरा, देवा, तो चेहरा मी कधीच विसरू शकणार नाही. भीतीने विकृत झालेला, डोळे विस्फारलेले, तोंड उघडं, जणू काही त्याने मरण्याआधी काहीतरी भयानक पाहिलं होतं. डॉक्टरांचं म्हणणं होतं की त्याचा मृत्यू बुडून झाला, पण त्याच्या शरीरावर असंख्य जखमा होत्या, ओरबाडल्यासारख्या खुणा होत्या. त्याची बोटं तुटली होती. जणू काही त्याने शेवटपर्यंत कशाला तरी पकडून राहण्याचा प्रयत्न केला होता. आदित्यच्या डायरीत शेवटच्या काही पानांवर विचित्र गोष्टी लिहिल्या होत्या. ते आवाज थांबत नाहीत. रोज रात्री येतात, मला बोलावतात, त्या तलावाकडे खेचतात. मला माहिती आहे की मी जाऊ नये, पण मला स्वतःला थांबवता येत नाही. एका पानावर त्याने चित्र काढलं होतं. पाण्यातून बाहेर येणारे हात, पांढरे डोळे असलेले चेहरे आणि मधोमध एक मोठा काळा आकार. त्याखाली लिहिलं होतं, ते मला घेऊन जाणार आहेत. आदित्यच्या अंत्यसंस्कारानंतर त्याची आई वेडी झाली. तर रोज रात्री ती तलावाकडे जाते. माझा मुलगा तिथे आहे, मला त्याचा आवाज ऐकू येतो, ती म्हणते. तिला आता मानसिक रुग्णालयात ठेवलं आहे. गावातल्या वयस्कर लोकांनी एक धक्कादायक गोष्ट सांगितली. दर 30 वर्षांनी तलावातली ती शक्ती जागी होते. एका महिन्यात 3 बळी घेते. पहिला बळी एखाद्या तरुणाचा, जो इतरांना आकर्षित करू शकतो. मग त्याच्या मित्राचा, जो त्याला वाचवायला येतो. आणि शेवटचा बळी त्याच्या आईचा, जी त्याला शोधत येते. माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं. आदित्य पहिला बळी होता, मी दुसरा असणार होतो आणि आता त्याची आई. मी लगेच त्याच्या आईला भेटायला गेलो. तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती खिडकीतून बाहेर पाहत होती. तो मला बोलावतोय, माझा मुलगा मला बोलावतोय, ती पुटपुटत होती. तिच्या टेबलावर एक चिठ्ठी होती. त्यावर लिहिलं होतं, आई, मी तलावात आहे. मला एकटं वाटतंय. तू ये ना माझ्याकडे." ती अक्षरं ती आदित्यचीच होती. आज 3 महिने झाले. आदित्यची आई बरी झाली आहे, पण ती कधीच पूर्वीसारखी राहिली नाही. पावसाळा आला की ती अस्वस्थ होते. खिडकीतून तलावाकडे पाहत राहते. मी आता त्या गावात राहत नाही. दूर शहरात स्थलांतर केलं. पण त्या रात्रीचे भयानक क्षण मला सतत सतावतात. रात्री झोपेत दचकून जागा होतो. आदित्यचा आवाज ऐकू येतो, "सोमेश, तू माझा मित्र होतास ना? मग मला एकटं का सोडलंस?" आणि कधीकधी पावसाळ्यात रात्रीच्या शांततेत दूरवर एक भयानक हसू ऐकू येतं. पुढचा बळी कोण? म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, त्या काळ्या तलावाजवळ कधीच जाऊ नका. कारण एकदा एकदा का त्यात पाण्याने तुमच्यापैकी कोणाला बोलावलं तर त्याचा मार्ग कायमचा बंद होतो. आणि हो, जर तुम्हाला रात्री कोणाच्या रडण्याचा आवाज आला किंवा कोणी मदतीसाठी हाक मारली, तर कृपया तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा. कारण तो आवाज तुमच्या आवडत्या माणसाचा असू शकतो. कारण त्या तलावातलं पाणी ते फक्त पाणी नाही, त्यात काहीतरी जिवंत आहे, भुकेलं आहे आणि त्याला नवीन बळी हवा आहे. मित्रांनो, ही कथा इथे संपते. तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.